शेतकरी मित्रांनो, बघू शकता आता संपूर्ण बाजार संपला आणि आपल्या दावणीला भाकड म्हशी शिल्लक राहिल्या. बघू शकता, ही एक दावण आहे, ह्या बाजूला एक दावण आहे आणि अजून एक दावण आपल्याकडे आहे. तर आपण आता संवाद साधू नवनाथ भाऊशी आणि या म्हशीबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊ. सगळ्या भाकड म्हशी आहे. आता तुम्ही या बाजूला बघू शकता, संपूर्ण बाजार आता संपत आलेला आहे. तर बाजार तर संपलेलाच आहे, आता एवढा माल उरलेला आहे. आपण नवनाथ भाऊशी संवाद साधू आणि विचारू. तर बघू शकता आता इथं नवनाथ भाऊ बसलेले.
पाहिलं का?
नमस्कार नवनाथ भाऊ.
हो, नमस्कार.
दादा, आज किती म्हशी शिल्लक आहेत?
आज जवळजवळ आपल्याकडं जवळजवळ 35 ते 40 म्हशी विक्रीसाठी आल्या आपल्या.
हां हां विक्री झालेली नाही का आज?
नाही, विक्री काय म्हशी झालेली एवढ्या लईत लई सकाळ धरून 5 ते 6 म्हशी विक्री झालेली.
हां. 5 ते 6 म्हशी.
हो.
तर कसं असते बरं आता या म्हशींचं, आम्हाला एकदा समजून सांगा.
टोटल म्हशी 5-5, 6-6 महिन्याच्या गाभणी.
हां.
आता हे जे लोक आहेत, आज महाराष्ट्रातून बरेचसे लोक आम्हाला म्हणतात का हा माल तुमचा स्वतःचाच आहे का, म्हशी आपल्याच आहेत का? पण नेमकं होतंय काय, हे जे हरियाणाचे लोक आहेत, हे जे हरियाणाचे लोक हे लांबून म्हशी आणतात आणि हे जे जागा आहे हे दावण आपली, हे आपल्या दावणी बांधतात, याला विक्रीसाठी आपण मदत करतो.
हां हां हां. हां. हा, विक्रीसाठी. तर आपण त्याचे काही चार्ज वगैरे?
नाही, चार्ज वगैरे असं आहे, आम्हाला यांच्याकडून 500 भेटतात, शेतकऱ्याकडून 500 भेटतात.
हा, एका म्हशी मागं?
एका म्हशी मागे आम्हाला दोन्ही पार्टीकडून आम्ही 500 500 घेतो, पण व्यवहार एकदम आम्ही सोयीस्कर करून देतो.
हा हा ते व्यवहारात बोली काय असते आपली?
व्यवहारात आम्ही कसं सडाच्या अंगाची बोली 8 दिवसात जर म्हशीला काही जर समजा प्रॉब्लेम आला तर आम्ही म्हैस बदलून देतो. आता शक्यतो काय होतंय, हे लांबचे लोक असल्यामुळे यांना काही मराठी बोलता येत नाही.
बरोबर आहे.
यांना मराठी बोलता येत नाही. यांचा टोटल जेवढा बी माल येतो यांच्याकडे, 20 म्हशी येऊ, 30 म्हशी येऊ, 40 म्हशी येऊ, या सगळ्या टोटल आपल्या भरोश्यावर येतात.
आपल्या मार्फतच विक्री होते.
आपल्या मार्फतच विक्री होतात. आणि महाराष्ट्रातले जेवढे बी आपल्या कॉन्टॅक्टवर जेवढे आपले चॅनल जेवढे बी शेतकरी येतात, एवढ्याला बी आपण आपल्या दावणीवर म्हशी दाखवतो.
हा हा
तीन दावणी राहतात आपल्याजवळ, आपल्या म्हणजे आपल्या हातामध्ये तीन दावणी राहतात.
हा.
तीन दावणीमध्ये त्यांना जर नाही बी म्हैस पडली तर मार्केटमधली आपण कुठची बी त्यांना म्हैस खरेदी करून देत होतो आपण शेतकऱ्याला.
आणि ते ते मार्केटमधल्या म्हशीचं कसं मग?
मार्केटमधल्या म्हशीत काय आम्ही खुल्ले खुल्ले आम्हाला तिथं बी आम्हाला घेणारा पण 500 भेटतात आणि देणारा पण 500.
सगळीकडे सेम आहे मला.
हो.
पण ह्या ह्या आपल्या हक्काच्या आहेत.
हा, आता ह्या जे ते तीन दावणी आहेत, ह्या दावणीवर आम्ही सकाळ धरून ते जवळजवळ 4-5 वाजेपर्यंत आम्ही राहतो.
हा, तर आता किती माल शिल्लक आहे आपल्याकडे सध्या?
आता सध्या म्हशी बस 30 ते 32 म्हशी शिल्लक आहे.
कसं रेट आहे सध्या भाकडाला?
भाकडा तरी इथं असं आहे, भाकडा जर म्हणलं तर भाकडा सगळ्यात टॉपच्या भाकडा आलेल्या आहे.
हा हा
आणि सकाळ धरून जे गिराईक जे मागते गिराईक सगळे 55, 60, 62, 65, 65च्या पुढे आतापर्यंत एक बी म्हैस विक्री झालेली नाही.
काय रेटचे आहेत आपल्या आणलेल्या, काय रेटचं?
आता सध्या सगळे म्हशी काही 70, 75.
त्याच्यामुळे
70 हजाराच्या पुढचे आहेत, काही 60 हजाराच्या पुढचे आहेत. म्हशी काय सगळ्या एकसारख्या नाही, काही म्हशी लहान आहेत, काही म्हशी मोठ्या बी आहेत.
असं आहे.
तर आता आम्हाला सांगा दोन चार म्हशी डिटेल द्या व्हिडिओच्या माध्यमातून.
आता डिटेल म्हणजे आता ही पाडी.
हा.
दुसऱ्या हाताला पाडी.
दुसऱ्या वेताला आहे.
हा, पाडी दाखवा.
हा, तर काय यायचं?
हा, ही पाडी जवळजवळ 5 ते 5.5 महिन्याची गाभण.
5 ते 5.5 महिन्याचे गाभण आहे.
हो.
म्हैस बघू शकते, एकदम प्युअर आहे. काय रेट सांगितलं?
आता हे सांगायला 70,000.
70,000 final final?
नाही, फायनल नाही.
मग
किंमत कधीच आम्ही फायनल सांगत नाही. सांगायला फक्त आमच्याकडे किंमत राहते. आता शेतकरी मागतरी कसे 50 करतो, 52 करतो, 55 करतो, 58, बस 60,000 रेंट शेतकऱ्याची किंमत आहे.
हां हां हां
आता ही जी म्हणलं तर टॉप क्वालिटीची भाकरी प्युअर मुरामध्ये.
हो,
हा, आणि तसं पाहिलं गेलं तर कसं सीझनचं म्हैस
सीझनची म्हैस आता सध्या भाकडाचे रेट थोडे टाईट झालेले आहेत
भाकडाचे रेट हाय टाईट टाईट रेट झाल्यामुळं जरा एवढे भाकडा पडलेले आहेत याच्यातरी म्हशी बघा.
एवढं. हां हां, तर आता ही पुढची जी काय रेट आहे ही बघू शकता, ही पण
नाही आता हा, ह्याची जेवढ्या मी मोठ्या म्हशी या शेतकऱ्याला आमच्याकडे कॉन्टॅक्ट करून या किंवा नका येऊ, पण ह्या तर सगळ्या 70च्या पुढच्या म्हशी.
हां, 70च्या पुढच्या म्हशी. तर बघू शकतो मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याकडं बाजारात म्हैस विक्री केली जाते, भाकड म्हैस.
हो,
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल भाऊ कॉन्टॅक्ट सांगा आपला.
घ्या ना, माझा मोबाईल नंबर आहे 8805133585.
चालतंय भाऊ.
हा, आणि जर हिशोबातल्या तरी लागले तर 55, 60, 62 अशा बी म्हशी तुम्हाला भेटेल.
हां हां, चालतंय. तर या तिन्ही हरियाणाच्या दावणी आता भाऊकडे असतात.
हां
जर तुम्हाला
हा, तिरी स्त्री जाऊन ह्या बाई हरियाणाचे लोक आहेत, हे हरियाणाहून आलेले आहेत. आज काही म्हशी शिकले नाही त्यामुळे ते नाराज झालेले आहेत.
हां हां
अरे इधर आओ, अरे इधर आओ, इधर आओ. हा, यांना काही मराठी येत नाही.
हां
हा, हे सगळे आपले म्हणजे आप माझ्या अंडर खाली येतील. अरे उनको बोलो भाई साहेब बेबी के कुछ नहीं बिकी.
हां
हा, आज म्हशी काही विकलेली, हे उद्या काष्टीला जाणार म्हशी आहेत.
हां, कास्टे को
हा, उनको बोलो. काय जाने वाले कल भाई? काष्टी के बाजार में 12.
कितने भैंस लेके जाएगा?
हा हा, प्रत्येकाच्या 10 12 10 12 म्हशी मुरलेले आहेत.
12, म्हणजे 12 म्हशी टोटल.
हा, याच्या 12 म्हशी आहेत, त्या शेटच्या जवळजवळ 9 म्हशी आहेत.
हा, अशा 30-40. हां,
हे इकडं तर दोघं जण आहेत, यांच्यात जवळजवळ 8 8 7 7 7 म्हशी आहेत.
तर अशा म्हशी आपल्या अंडर खाली काष्टीला पण राहतील.
हो, काष्टी आणि घोडेगाव एवढे दोनच मार्केट.
ये दो बाजार करते,
दोन
हा, उनको बोलो.
ये दो बाजार करते, हमको बहुत टाइम हो गया था रहते रहते.
हां, सेट काय कैसा है व्यवहार?
एक नंबर व्यवहार है.
हां ठीक आहे, चालते नवनाथ भाऊ, धन्यवाद.
हो, धन्यवाद.